जय शिवराय मित्रांनो, मी अविनाश सूर्यवंशी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे परत एकदा भन्नाट अशा ॲडव्हेंचर ब्लॉगमध्ये. आणि आज आपण निघालो आहे सह्याद्रीमध्ये एका गड किल्ल्याची भटकंती करण्यासाठी, जो गडांचा राजा म्हणून ओळखला जातो आणि स्वराज्याची पहिली राजधानी असलेला हा गड म्हणजे राजगड. राजगडला जाण्यासाठी भोरपासून साधारण दीड तास आणि पुण्यावरून दोन तास लागतात. आम्ही महाडवरून पहाटे तीन वाजता राजगडला जाण्यासाठी निघालो. आता आम्ही येऊन पोहोचलोय राजगडच्या पायथ्याशी. पाली गावातून राजगडच्या पायथ्याला आल्यानंतर इथे गाडी पार्क करण्यासाठी जागा आहे. इथे गाडी पार्क करून आम्ही राजगडची सफर करण्यासाठी निघालो. आज आणखी एक इतिहासाचं पान अनुभवायला मिळणार म्हणून सर्वजण उत्सुक होते. गडाच्या पायथ्याला गडाची माहिती असलेला हा बोर्ड लावलेला आहे. हिरव्यागार गर्द झाडीतून गडावर जाण्यासाठी हा मार्ग आहे. स्वराज्याच्या एकूण चार राजधान्या होत्या, त्यापैकी ही पहिली राजधानी असलेला गड म्हणजे राजगड. गडावर जाण्यासाठी साधारण दोन तास लागतात. जवळपास चाळीस मिनिटे चालल्यानंतर गडाच्या पायऱ्या लागतात. त्यांची उंची साधारण पायऱ्यांपेक्षा जास्त आहे. या पायऱ्या चढून आता आम्ही खूप दमलोय आणि विश्रांतीसाठी या झाडाखाली थांबलोय. राजगड किल्ला समुद्रसपाटीपासून तेराशे शहात्तर मीटर इतक्या उंचीवर आहे. इथून थोडं पुढं गेल्यावर आपणास लागतो तो पहिला पाली दरवाजा. पहिल्या पाली दरवाजापासून थोड्या पायऱ्या चढून गेल्यावर दुसरा पाली दरवाजा लागतो. दोन्ही दरवाजा भक्कम तटबंदीमध्ये बसवलेले आहेत. एवढी वर्षे उलटूनही तटबंदी अजून भक्कम आहे. पाली दरवाजातून आत आल्यावर हा दिसतो तो टेहाळणी बुरुज. टेहाळणी बुरुज थोडासा ढासळलेला आहे.
पाली दरवाजा अजूनही भक्कम आणि सुस्थितीत आहे. गडाला एकूण तीन माच्या आहेत. सुवेळा, संजीवनी आणि पद्मावती अशी नावे आहेत. या गडाचे पूर्वीचे नाव मुरुमदेव असे होते. या गडाला राजगड हे नाव छत्रपती शिवाजी महाराजांनी दिले. समोर दिसतायत या देवड्या आहेत. या देवड्यातून शत्रूवर नजर ठेवली जायची. पाली दरवाजातून पुढे आल्यावर आपण पोहोचतो बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी. बालेकिल्ल्याच्या उजव्या बाजूने थोडे पुढे गेल्यावर आपणास लागते ती पद्मावती माची. पद्मावती माचीवर वाड्यांचे काही अवशेष दिसतात. तसेच माचीवर दारूखाना व अंबरखानाही दिसतो. आज आहे शिवजयंती. शिवजयंतीसाठी जय्यत तयारी केली आहे. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथे ठेवण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. तिथून पुढे गेल्यावर पद्मावती देवी मंदिर आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात पद्मावती देवीची सुंदर मूर्ती बसवली आहे. तिथून थोडं पुढे गेल्यावर दिसते ते पद्मावती तळे. हा किल्ला सोळाशे पंचेचाळीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी ताब्यात घेतला. याच किल्ल्यावर छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नी महाराणी सईबाईंचा मृत्यू याच गडावर झाला. त्यांची समाधी या गडावर आहे. पाठीमागे दिसते ही झेंडा फडकवण्याची जागा आहे. थोडं पुढं गेल्यावर आपल्याला पद्मावती माचीवर ही सदर नजरेस पडते. ही सदर आजही सुस्थितीत आहे. सदरेच्या उजव्या बाजूने थोडे पुढे गेल्यावर गडाची तटबंदी लागते. तसेच पहारेकऱ्यांच्या देवड्याही नजरेस पडतात. स्वराज्याचा भगवा हातात घेतल्यावर मनात एक वेगळीच उमेद निर्माण होते. समोर दिसतोय तो बालेकिल्ला आहे. इथून थोडं पुढे गेल्यावर बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी अवघड अशी वाट आहे. वाट अवघड असल्यामुळे थोडीशी काळजी घ्यावी लागते. वर चढण्यासाठी बाजूने रोप बांधलेले आहेत. रोपला पकडून हळूहळू आम्ही वर निघालो. पावसाच्या पाण्यामुळे वाटेवरती असलेले दगड माती वाहून गेली आहे. वर जाणारा रस्ता अरुंद असल्यामुळे वरून येणाऱ्या पर्यटकांना रस्ता देत आम्ही वर निघालो. आज शिवजयंती असल्यामुळे स्वराज्याचा ठेवा अनुभवण्यासाठी खूप पर्यटक इथे आले आहेत. पर्यटकांमध्ये लहान मुलं मुली हे आहेत. पुरातत्व खात्याचे दुर्लक्ष झाल्यामुळे वाटा तुटलेल्या आहेत. वाटेत असणारे दगडाचे मोठमोठे टप्पे पार करत मजल दर मजल करत आम्ही वर निघालो होतो. बालेकिल्ल्यावर जाणारा मार्ग हा उंच आणि अवघड असल्यामुळे खूप दमलो होतो.
ही पहा, एक छोटी मुलगी गडांचा राजा पाहण्यासाठी कसरत करत वरती येत आहे. एवढासा जीव असूनही गड पाहण्याची जिद्द तिच्यात दिसून येते. एवढ्या कमी वयात स्वराज्याचा ठेवा पाहण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी ही मुलं गडावर येत आहेत. यामुळे त्यांच्या मनात असलेली स्वराज्याची आस, जिज्ञासा आणि स्वराज्याविषयी असलेली आपुलकी पाहावयास मिळते. आणि आता आपण येऊन पोचलोय सर्वात अवघड अशा मोठ्या टप्प्यावरती. हा वर चढण्यासाठी खूप अवघड असा टप्पा आहे. वर जाण्यासाठी इथे रोप बांधलेले आहेत. या रोपला पकडूनच वर जावं लागतं. ही आहे बालेकिल्ल्यावर येण्याची वाट. ही वाट पाहूनच अंगावर काटा येतोय. याच वाटेने आम्ही गडावर आलो. आणि आता आम्ही येऊन पोचलोय बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ. प्रवेशद्वार भक्कम आणि सुस्थितीत उभा आहे. वरती आल्यावर समोर दिसते हे राजवाड्याचे अवशेष आहेत. पाठीमागे दिसते ही सुवेळा माची आहे. हा समोर दिसतोय हा बालेकिल्ल्यावरचा एक बुरुज आहे. बुरुज ढासळलेला आहे. इथून गडाच्या खाली टेहाळणी केली जायची. समोर दिसत ते पाण्याचे काही टाके आहेत. तसेच गडावर असणारे दारुगोळ्याचे कोठार, अन्नधान्याचे कोठार तसेच वाड्याचे काही अवशेष पाहावयास मिळतात. थोडं पुढं आल्यावर आपल्या नजरेस पडतात ते राजवाड्याचे अवशेष. राजवाड्यांच्या भिंतीची पडझड झाली आहे. पाठीमागे दिसते ती संजीवनी माची आहे. बालेकिल्ल्यावरून सुवेळा माचीचे दिसणारे मनमोहक असे दृश्य आहे. ही आहे सुवेळा माची. बालेकिल्ला पाहून झाल्यावर आम्ही सुवेळा माचीकडे निघालो. सुवेळा माचीकडे जाण्यासाठी पाऊलवाट आहे. पाऊलवाटेच्या दोन्ही बाजूला खोल खोल अशा दऱ्या आहेत. याच वाटेने थोडं पुढं आल्यावर नजरेस पडतो तो सुवेळा माचीवरचा पहिला टेहाळणी बुरुज. बुरुजाचे बांधकाम अजूनही भक्कम सुस्थितीत आहे.
बुरुजाच्या डाव्या बाजूने थोडं पुढं गेल्यावर सुवेळा माचीकडे जाण्यासाठी वाट आहे. याच वाटेवरती हवेच्या दाबामुळे निर्माण झालेले नेढे आहे. हवेचा दाब इतका प्रचंड आहे की डोंगरालाही भगदाड पडले आहे. ही निसर्गाची अद्भुत किमया अनुभवण्यासाठी थोडंसं वर चढून जावं लागतं. वरती जाताना काळजी घ्यावी लागते. हवेचा दाब इतका प्रचंड आहे की हवेमुळे तोल जर गेला तर खोल दरीत पडण्याची भीती आहे. थोडं पुढं गेल्यावर सुवेळा माचीची तटबंदी लागते. इथून दगड खोदून ही तटबंदी बांधलेली आहे. ही आहे संजीवनी माची. हा आहे संजीवनी माचीतील शेवटचा बुरुज. भक्कम आणि सुस्थितीत उभा आहे. गडाची भ्रमंती करून खूप भूक लागली होती. बरोबर आणलेली फळं खाऊन आम्ही परतीच्या वाटेला निघालो. गडावरून खाली आल्यावर गडाच्या डाव्या बाजूने थोडं पुढं गेल्यावर येसाजी कंक यांचा वाडा पाहण्यासाठी गेलो. वाडा आजही जतन करून ठेवला आहे. इथे येसाजी कंक यांची अर्धाकृती मूर्ती आणि त्यांची एक तलवारही आहे. त्यांच्या काळातील काही भांडी इथे जतन करून ठेवण्यात आली आहेत. स्वराज्याचा ठेवा पाहून अनुभवून मनात एक वेगळीच उमेद निर्माण झाली होती. जणू काही आपण हे स्वराज्याचा इतिहासच अनुभवला आहे असे वाटत होते. हे स्वराज्याचे वैभव मनात साठवून आम्ही गडाचा निरोप घेतला. जय शिवराय मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.